ये लोग हार गए हैं लोकसभा का चुनाव, ये आरोप है क्या? कौन सा आरोप क्या होता है मुझे बताइए ना. मानसिक संतुलन की बात क्या है ये विधानसभा में पता चलेगी आपको. ठीक है.
तर आजच्या लोकसभातला मुंबई आनंद देणार, पण कुणाला? धारावीचे बॅटलफील्ड असं लिहिलं झालं.
धारावी हा मुंबईसाठी एक महत्वाचा असं एक रणमैदान झालेलं आहे. धारावीतल्या लोकांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना पाचशे फुटाची घरं मिळावीत यासाठी जो धारावीचा पुनर्वसन प्रकल्प आहे त्याला शिवसेनेचा विरोध असण्याचं कारणच नाही. किंबहुना एक घरं मिळावीत म्हणून शिवसेने शिवसेनेने सगळ्यात मोठा मोर्चा काढला. पण हा प्रकल्प चुकीच्या लोकांच्या हातात जाऊ नये आणि ह्या प्रकल्पातून महाराष्ट्राची आणि मुंबईची लूट होऊ नये, या प्रकल्पातून मुंबई विकली जाऊ नये उद्योगपतींना, ही आमची भूमिका आहे. धारावीचा प्रकल्प आहे ना, लोकांचं पुनर्वसन तिथेच व्हायला हवं. धारावीमध्ये आठ पगड जाती धर्माचे लोक आहेत. धारावी अनेक आहेत, गारमेंट असेल, चर्मकार समाज असेल, कुंभार असतील, हा इतर अनेक व्यवसाय करणारे लोक धारावीत आहेत. आठ लाख लोकांचा साधारण घराचा प्रश्न आहे धारावीत आणि साधारण पाचशे एकरच्या वर ही जमीन आहे. त्या बदल्यात संबंधित बिल्डरला फार मोठ्या प्रमाणामध्ये टी डी आर किंवा चटई क्षेत्र मिळत आहे आणि हा संपूर्ण प्रकल्प हा फायद्यात आहे बिल्डरच्या. असं असताना धारावी पुनर्वसन प्रकल्प आणि काही पुनर्वसनच्या नावाखाली संबंधित लाडक्या बिल्डरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अमित शहा आणि नरेंद्र मोदी ही चौकडी मुंबईतले वीस मोक्याचे भूखंड यांना देत आहे. त्याच्यामध्ये मदर डेअरीची जागा आहे, मदर डेअरी, त्याच्यामध्ये आमचा मुलुंडचा टोल नाका डम्पिंग ग्राउंड, दहिसर टोल नाका डम्पिंग ग्राउंड, वडाळ्याची मिठागृह, या जमिनी ज्या राखीव आहेत मुंबईत, या जर तुम्ही धारावीच्या नावाखाली कोणाच्या घशात घालणार असाल तर हा धारावी पुनर्वसन प्रकल्प नसून ही लुटमार योजना आहे. धारावीच्या लोकांना सगळ्यात आधी तिथे घरं बांधून द्या, नंतर व्यवहाराचं बोला.
वित्त विभागासमोर मांडायला सांगितलं.
आधी धारावीच्या लोकांना, आठ लाख धारावीच्या लोकांना पात्र अपात्र हा विषय याचं फार नौटंकी न करता जे तिथे राहतायत, जे पात्र आहेत, जे अपात्र आहेत, मग तिथे राहतायत, त्याच्यावर बसा, चर्चा करा. पाचशे एकरचा भूखंड हो, पाचशे नव्वद एकरचा कमी आहे का मुंबईत? हा, उभं करा आधी लोकांची घरं. हे वीस भूखंडाचं प्रकरण काय आहे, कोणी काढलं, कोणाच्या डोक्यातून आलं, त्यातून कोणाच्या घरात खिशात काय जात आहे, हे सगळे आकडे आमच्याकडे आलेले आहेत. मुंबईत याआधी सुद्धा अनेक पुनर्वसन प्रकल्प राबवले गेलेले आहेत, म्हाडाच्या मदतीने राबवले गेलेले आहेत. पण एका उद्योगपतीला इतका मोठा भूखंड आणि त्याच्याबरोबर वीस भूखंडांचं दान, बिदागी, हे आम्ही प्रथमच पाहतो. ही लूट आहे.
काल देखील त्यावेळी शरद पवार मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले होते. त्यावेळी आल्यानंतर त्या संमेलनासाठी अदानींची दोन माणसे आधीपासून वर्षाबरोबर होते आणि मात्र ते जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटले. तर या भेटीसाठी काय अदानी आणि मुख्यमंत्री त्या वाढत्या
बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अदानीला मुंबई विकू इच्छित आहेत आणि आम्ही ते होऊ देणार नाही. धारावी प्रकल्पाच्या निमित्ताने इतर काही ऊर्जा प्रकल्पाची प्रकरणं समोर आलेली आहेत, तुम्हाला मी सांगेन लवकरच. आम्ही मुंबई महाराष्ट्र एका लाडक्या उद्योगपतीच्या घशात घालू देणार नाही. त्यांच्या मागे किती मोठी शक्ती असू द्या, मग आम्ही लढू.
त्या राज ठाकरे पुन्हा एकदा जाऊन मुख्यमंत्र्यांशी भेटले आणि त्याच्यानंतर अगदी तासाभरातच मुख्यमंत्र्यांवर अनेक मोठमोठे निर्णय झाले आणि जे जे प्रश्न राज ठाकरेंनी मागितले होते, बीजेपीचा असेल त्या संदर्भात निर्णय ताबडतोब भेटला.
असं आहे की बरोबर आहे, ते ते जे महाशय आहेत ते दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार आहेत स्वतंत्रपणे, बरोबर ना? त्याच्यामुळे हे देवाणघेवाण चालूच राहते ना, स्वतंत्र लढणार ना, मग त्या बदल्यात मुख्यमंत्र्यांनी काहीतरी द्यायला पाहिजे सरकारनं. ती देवाणघेवाणीची चर्चा होत असते बंद दारात. एका फार मोठ्या महाराष्ट्राच्या हितासाठी, सामाजिक कार्यासाठी कोणी भेटले असा काय त्यांचा इतिहास नाहीये. लोकसभा निवडणुकीच्या आधी ते अमित शहाना भेटले आणि विधानसभा निवडणुकीच्या आधी ते मुख्यमंत्र्यांना भेटले. मी कोणाचं नाव घेत नाही, पण दोन्ही वेळेला दोन वेगळ्या वेगळ्या पक्षांची सुपारी, बरं का, किंवा सभ्य भाषेत सहकार्य, सहकार हे दिसतंय होताना. काही करून महाराष्ट्रात मराठी माणसाची ताकदीचं खच्चीकरण करायचं यासाठी जर हे लोक मराठी मराठी करणारे महाराष्ट्राच्या शत्रूंशी हात मिळवणी करणार असेल तर इतिहास महाराष्ट्राचा त्यांना माफ करणार नाही.
वक्फ बोर्डाच्या कायद्यामध्ये सुधारणा आणणारा विधेयक आणणार आहे सरकार आपण देखील संसदेत आहात. पाच ऑगस्टला हे मांडण्यात येणार, चाळीस कोटीच्या सुधारणा आहे, काय वाटतंय?
त्याच्यावरती आम्ही अभ्यास करून मग चर्चा करू. त्याच्यावरती आता डायरेक्ट प्रत्यक्ष बोलणं बरोबर नाही. Thank you.